माडखोलकर सरांचा शिक्षणाचा वसा जिवंत ठेवण्याची विद्यार्थ्यांची जबाबदारी. खेडूत शिक्षण संस्थेच्या माडखोलकर पुण्यस्मरण सोहळ्यात बारदेस्कर यांचं प्रतिपादन. प्राध्यापक RP. Patil यांनी शिक्षणातील मूल्यजागृतीची गरज केली अधोरेखित.
फुले, शाहू, आंबेडकर यांनी काळाची पावलं ओळखून देशात शिक्षण क्रांती घडवून आणली. त्यांच्या विचारांचा वसा घेऊन र. भा. माडखोलकर आणि त्यांच्या सहकार्यांनी 1953 साली खेडूत शिक्षण मंडळाची स्थापना केली, ज्यांनी गोरगरिबांच्या झोपड्यांपर्यंत शिक्षणाची ज्योत पोहोचवली. ही ज्योत कायम तेवत ठेवणं ही आजच्या विद्यार्थ्यांची जबाबदारी आहे, असं प्रतिपादन साधना शिक्षण संस्थेचे सचिव आणि माजी प्राचार्य जे. बी. बारदेस्कर यांनी केलं. ते चंदगड तालुक्यातील खेडूत शिक्षण संस्थेच्या नरसिंगराव भुजंगराव पाटील ज्युनियर कॉलेज इथं आयोजित संस्थेचे दिवंगत चेअरमन र. भा. माडखोलकर यांच्या आठव्या पुण्यस्मरण सोहळ्यात प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे ज्येष्ठ संचालक प्राध्यापक RP. Patil होते. प्रारंभी माडखोलकर यांच्या समाधीला पुष्पांजली अर्पण करून फोटोपूजन करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे ज्येष्ठ संचालक प्राध्यापक RP. Patil होते. प्रारंभी माडखोलकर सरांच्या समाधीला पुष्पांजली अर्पण करून फोटोपूजन करण्यात आलं. स्वागत प्राचार्य RP. Patil यांनी केलं, तर प्रास्ताविक उपप्राचार्य VN Kamble यांनी सादर केलं. पुढे बोलताना बारदेस्कर म्हणाले की देशाचं भवितव्य शाळेच्या वर्गखोल्यांमधूनच घडतं. शिक्षक शिक्षणातून जीवनाचं परिवर्तन घडवतात. शाळाच माणसांना घडवते. या विचारातून माडखोलकरांनी शिक्षणाचा प्रसार केला. आजच्या व्यावसायिक शिक्षणाच्या प्रवृत्तीच्या काळातही खेडूत शिक्षण संस्था विद्यार्थ्यांचे संस्कार आणि व्यक्तिमत्व घडवण्याचं कार्य यशस्वीपणे करत आहे. अध्यक्षीय भाषणात प्राध्यापक RP. Patil म्हणाले, आज इंग्रजी माध्यमांच्या शाळांचं पीक वाढलं असलं तरी सरकारी शाळांमधील शिक्षणाचं मूल्य घटलेलं दिसतं. पालक आणि विद्यार्थ्यांना विचार जागृतीची गरज आहे. रयत शिक्षण संस्थेचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून माडखोलकर सरांनी खेडूत शिक्षण संस्थेची वाटचाल यशस्वीपणे पुढे नेली. या कार्यक्रमात संस्थेचे संचालक आणि माजी प्राचार्य डॉक्टर PR. Patil, कार्वेचे माजी प्राचार्य SV Gurbe यांनी मनोगत व्यक्त केलं. तसंच संस्थेचे खजिनदार आनंद सुतार, संचालक SM Fernandes, प्राचार्य डॉक्टर SD Goral, advocate RP Bandivadekar, प्राध्यापक BC Shingade, प्राध्यापक सलीम शेख, प्राध्यापक अशोक नांदवडेकर, प्राध्यापक दीपक कांबळे, प्राध्यापक VB Gawade आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संजय साबळे यांनी केलं, तर आभार प्राध्यापक BC Shingade यांनी मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.